उपाध्याय जे मी सांगितल्याप्रमाणे ते थोर विचारवंत होते. त्यांनी एकोणीसशे पासष्ट साली जनसंघाच्या कालिकतच्या एका अधिवेशनामध्ये चार दिवस चार भाषणं दिली आणि ती चार भाषणं पुढे मग सिद्धांत आणि नीती या नावाने ती नावारूपाला आली. आणि त्या चार भाषणांमध्ये त्यांनी जो विचार मांडला त्याचं नाव आहे एकात्म मानव दर्शन. आता हा एकात्म मानव दर्शन जो विषय आहे तो दीनदयालजींनी का पहिल्यांदा मांडला असा आहे का तर नाही आहे. जे आमच्याकडे वेदामध्ये, वेदांतामध्ये, पुराणांमध्ये आमच्या ऋषीमुनींनी, आमच्या पूर्वजांनी जे ज्ञान भंडार आमच्या समोर मांडलेला आहे की ज्याच्यामध्ये माणसाच्या सुखाच्या सोबत अखिल विश्वाचा विचार, अखिल विश्वाचा विचार, त्याचा विकास, त्याची उन्नती, हे चिंतन आमच्याकडे खूप आधीपासून चालत आलेलं आहे. म्हणजे आपल्या वेदांमध्ये सुद्धा, वेदांतामध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टींचा उल्लेख वारंवार येतो. पण हाच विचार एकदा नव्याने लोकांसमोर, जगासमोर मांडणं हे अधूनमधून काही थोर विचारवंत करत असतात. त्यातलाच एक भाग म्हणजे पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी मांडलेला एकात्म मानव दर्शन हा विचार. पुढे नंतर आपण बघतो की तोच विचार विश्वाच्या कल्याणाचा संत ज्ञानेश्वरांनी मांडला. पसायदानाची सुरुवात त्यांनी आता विश्वात्मक देवापासून सुरू केली. म्हणजे ज्ञानेश्वरांनी सुद्धा काय नवीन विचार मांडला असं नाही, त्यांनी पण विश्वाचाच विचार मांडला, विश्वाचंच कल्याण, विश्वाचीच उन्नती. अलीकडच्या काळात जर आपण गेलो तर संत विनोबांनी सुद्धा जगत जय जगतचा नारा दिला, त्यांनी सुद्धा जय जगतच म्हटलं. अशा प्रकारच्या या थोर चिंतनाच्या परंपरेमध्ये पंडित दीनदयाल उपाध्याय हे एक थोर व्यक्ती होऊन गेले.
आपण सर्व जाणतोच की आजपर्यंत आपल्या देशाच्या जडणघडणीमध्ये अनेक मान्यवरांचा, अनेक महापुरुषांचा फार मोठा हातभार लागलेला आहे. त्यातलेच एक व्यक्तिमत्व म्हणजे पंडित दीनदयाल उपाध्याय. पंडितजींचं जे साहित्य आहे, त्यांचा जो विचार आहे, त्यांचे जे चरित्र आहे, त्यांचे जे कर्तृत्व आहे, त्याची माहिती आजची जी युवा पिढी आहे, आजचा जो तरुण वर्ग आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे मला वाटतं या निमित्ताने आपलं एक कर्तव्य आहे. ज्या प्रकारे आता डॉक्टर खर्चेंनी त्यांच्या उद्बोधनात सांगितलं की एकात्म मानव दर्शन किंवा एकात्म मानववाद हा अतिशय महत्वाचा विचार पंडितजींनी मांडला. त्यातून आपलं शरीर, मन, बुद्धी, आत्मा यांचा समन्वय किंवा अद्वैत त्यांनी त्या पद्धतीने मांडलेला आहे. आणि त्यातूनच अंत्योदय म्हणजे शेवटच्या रांगेतील शेवटच्या व्यक्तीचा किंवा माणसाचा विकास हा विचार अत्यंत महत्त्वाचा त्या दृष्टीने पुढे पंडितजी मांडलेला आहे. आणि मला असं वाटतं की हा जो विचार आहे आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज किंवा संत गाडगेबाबा यांच्या विचाराचा जो गाभा आहे आणि पंडितजींनी जो मांडलेला अंत्योदय आहे हा कुठेतरी समसमान आहे असं मला या निमित्ताने सांगावं असं वाटतं. त्याच्यामुळे हा जो अत्यंत महत्त्वाचा विचार, अत्यंत महत्त्वाचा संदेश जो पंडितजींनी त्या निमित्ताने दिलेला आहे तो प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत, विद्यार्थिनीपर्यंत पोहोचणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्यातूनच आजची कार्यशाळा आणि यापुढे असे अनेक उपक्रम या संदर्भात विद्यापीठाद्वारे राबवले जाणार आहेत. आणि मला विश्वास आहे की या पुढच्या उपक्रमातही आपण सर्वांकडून याच प्रकारचं सहकार्य विद्यापीठाला प्राप्त होईल.
आपल्याला एकात्म मानव दर्शनामधला जो अंत्योदय भाग आहे हा आपल्याकरता अत्यंत महत्वाचा आहे की शेवटच्या विद्यार्थ्यांपर्यंत, जो समाजातला शेवटचा विद्यार्थी आहे त्या समाजाच्या शेवटच्या विद्यार्थ्यांपर्यंत सर्वच्या सर्व गोष्टी त्याला स्वतःच्या पायावर उभा राहण्याच्या दृष्टीनं आपल्याला त्याला मदत करणे. मग ज्ञान असेल, सामाजिक स्थान असेल, त्याचं काही योगदान असेल किंवा त्याला आवश्यक ज्या जीवनावश्यक गोष्टी आहे की ज्याला स्वतःच्या पायावर उभं व्हायचं आहे, अशा सगळ्या गोष्टी आपण त्याच्यापर्यंत पोहोचवणे, दुसऱ्या अर्थाने त्याला ती प्राप्त करण्याकरता मदत करणे.